तुम्ही दोन दिवसापूर्वीच म्हणला होतात की आम्हालाही मग लाखाचे मोर्चे घेऊन मुंबईला जावं लागेल.
ही लढाई आहे.
आता ती त्यांची लढाई संपली, आता मग ओबीसी पण मुंबईत दाखल होणार का? आता लढावं लागेल.
ओबीसी ओबीसी आज बहुतेक ठिकाणी आज रास्ता रोको झालेले आहेत, निवेदनं दिली गेलेली आहेत. आणि दुर्दैव या गोष्टीचं आहे की काही दिवसांवरती पंचायत राजच्या निवडणुका येऊन थांबलेल्या आहेत आणि या निवडणुकामध्ये सर्रास बोगस सर्टिफिकेटचा सुळसुळाट होईल आणि ओबीसी मात्र प्रतिनिधित्वापासून आणि संविधानिक अधिकारापासून कोसो मैल दूर गेलेला असेल. आता वंजाऱ्यांनी ऊस तोडायला जावं, बंजारांनी तांडा सोडू नये, वीटभट्टी किंवा मग पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी शारीरिक श्रमाची कामं, बांधकामामध्ये वाळू वाहणं, विटा वाहणं, बांधकाम करणं, प्लास्टर करणं, ती कामं करावीत. मेंढपाळांनी मेंढ्यांचा व्यवसाय करावा. बलुत्या अलुत्यांनी आपले धोबी धोबी बांधवापासून ते सुवर्णकार बांधवापासून, कुंभारापासून ते लोहारापासून सगळ्या लोकांनी आपला आपला, आता आपण परत चारशे वर्ष मागं जाणार आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले यांच्या सामाजिक न्यायाच्या तत्वाला हरताळ फासण्याचं काम या गव्हर्नमेंटनं केलेलं आहे. याच्या उपरोक्त मला काही बोलायचं नाही. आम्ही लढतो, आम्ही लाट्याकाट्या खातो, आम्ही दगडं दगडं आम्ही घेतो, वर्षाव झेलतो. आम्हाला जेवढं कळलं आहे तेवढं आमच्या मगदुराप्रमाणे आम्ही काम करायचा प्रयत्न करतोय. तुम्ही ठरवायचं आहे काय करायचं ते.